कुठं पाऊस होती?
ये सावकाश सावकाश. पिशवीत चिकट होतं सगळं.
धुवायची. ते कोण फिरत बसणार घेऊन?
मी हाय ना.
मी हाय कोणी.
पिशवीच आणायची, बरं पडतंय. मोबाईल नीट पकड, दे इकडे ते.
मी काय पहिल्यांदा वापरते काय?
नाहीतर काय शाने तर आहे का त्याच्यात दिसणार नाही, चमकतंय ते.
मासे आहेत पाण्यात इकडे. दिसतायत का नाही माहिती नाही, काळे काळे आहेत ना, त्यामुळे नसेल दिसत अंधारात.
एवढे नाही, थोडे.
पावसाळ्यातून विहीर वरती येते, आता केवढी मोकळी झाली बघा, सगळी रिकामी. आणि आता वरपर्यंत पाणी भरायला असं भरलेलं असतं पावसाळ्यातून.
पावसाळ्यातून मित्रांनो तुम्हाला सांगते, पावसाळ्यातून पूर्ण इथपर्यंत भरून येते ती.
Good morning. तर सकाळची सगळी कामं झाली, नाश्ता वगैरे सगळा करून झालाय, मस्त आंबे खाल्ले आणि भाकरी वगैरे खाऊन झाले. आणि आता दुपारचं जेवणाच्या आधी आम्ही करवंदाला चाललेलो आहोत. म्हणजे हा प्लॅन आमचा खूप आधी ठरला होता, पण संध्याकाळचाच पाऊस यायची सुरुवात झाली, म्हणजे कोकणात आता मे महिन्यातच, त्याच्यामुळे आमचा हा प्लॅन सतत कॅन्सल होतो. मग आम्ही ठरवलं आम्ही दुपारचंच जाऊन येतो, म्हणजे संध्याकाळी जरी पाऊस आला तरी आपल्याकडे करवंद असतील. आणि आता थोडं म्हणजे एवढं नाही येऊन थोडंसं ऊन पडलंय, त्याच्यामुळं आणली तरी सुकवायची पण येत नाही का, म्हणजे करवंद, त्यासाठी आम्ही दुपारचंच निघलोय उन्हातूनच. तर बघा आता आम्ही चाललोय ते. हा पण व्हिडिओ तुम्हाला आवडेल.
ते आता जिथून आम्ही जातोय तिथून आता पावसाळ्यामध्ये इथे बायका असे कपडे धुवायला येतात, जिथून आम्ही चाललोय तिथून.
हम्म. आता सगळं हे जे मोकळं मोकळं माझ्या मागचं सगळं जे रान दिसतंय ना, ते सगळं पावसात हिरवं हिरवं गार असतं. आणि तो पण व्हिडिओ मी बनवलेला आहे पावसाळ्यातून पण कसं असतं वनावरचा व्हिडिओ पण आहे माझा बनवलेला, तो पण बघा.
आणि हा तिथं
त्याची पण लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. हां,
आणि जेव्हा तिथं बायका धुवायला येतात तेव्हा ना मुलं पण त्या वनात किती मजा करतात हे तुम्हाला माहीतच असते.
वनाच्या पाण्यात खेळतात, मासे पकडतात, छोटे छोटे असतात, म्हणजे जास्त मोठे मासे नसतात.
हम्म. पण नंतर नंतर जर पाणी जरा भर भरलं तर मोठे मोठे मासे असतात.
हम्म. पुढे बघ, सावकाश चाल. आधीची लोक होते जुनी, ते म्हणजे रानात जाऊन पण वरती जसे जसे त्यांचे मळे आहेत तिकडे जाऊन शेती करत होते, त्याच्यामुळे या सगळ्या पायवाट्यांवरचा पालापाचोळा एवढा नव्हता. आणि आता थोडं शेतीचं प्रमाण कमी आलंय, तर सगळा पालापाचोळा तसाच आहे.
पहिले ना एक व्हिडिओ बनवून घेऊ. हो.
हे असे पाऊस थोडासा पडून गेला ना की असे हे वेलवेटचे किडे नाही का बाहेर निघतात, असं मऊ मऊ लागतात ते हाताला एकदम.
मी लावू काय हात?
लावू शकतेस. ते कोणतरी म्हणेल का किडा आहे तो.
लावत नाहीत ना.
काय नाही करत, लाव.
सॉफ्ट आहे खूप.
हम्म, म्हणून तर त्याला वेल्वेट सारखा असा किडा म्हणतात.
अच्छा, म्हणजे ह्याला घोडं म्हणतात ना, घोडे.
हम्म. एकदम सॉफ्ट सॉफ्ट लागतात नाही का हाताला वेल्वेटचं.
एकदम असे मऊ मऊ जे बाहेर भेटतात ना का असे उशी रेड बीड कलरचे असे तसे एकदम आहे,
हम्म. हम्म.
एकदम मऊ, एकदम हम्म.
एकदम सॉफ्ट सॉफ्ट वेल्वेट सारखं. इथे आता मला करवंदाची जाळी दिसते, पण इथे एक कच्चीच करवंद आहेत, पिकलेली नाही आहेत अजून.
आता आम्ही निघालो आहोत पुढे आणि काकीने तिची मम्मी दो दोघीही पाठी आहेत, म्हणून आता आम्ही जरासं व्हिडिओ शूटिंग करतोय. खाली आंबे बिंबे सगळं पडलेलं आहे. माहित नाही कोणा कोणाला आम तुम्हाला आंबे आवडत असतील तर प्लीज कमेंटमध्ये सांगा तुम्हाला आंबे आवडतात या नाही. आता काकी आणि तिची मम्मी येत आहेत पुढे पुढे. तर आता आम्ही
ऍक्टिंग
लागली म्हणून आम्ही आंबे खात आलो.
पाण्याची बाटली विसरली आणायची, भरली आणि तिथंच ठेवली. पण आपला निसर्ग किती भारी आहे, आपल्याला कुठल्या गोष्टीची कमी आहे का?
इथे
कुठे नाही.
इथे
खाली बघा, मुंग्या बिंग्या असतात, काय असतं
यांच्याकडे कुठे गाय आहेत?
हम्म, पायाकडे बघत चला काय.
वर नका भिंगरवाणी.
आम्ही थोडं वरच्या बाजूला आलो इकडे रानात.
इथे काय असतं?
ए कोण रे हा?
ते पण जास्त कोण वाघ आलाय, डरागतोय कोण, डुरागतोय डुरागतोय वाघ.
वाघीण.
कोण जाऊन पाणी आणशील, बाटलीतनं पाणी आणशील.
हा बिलकुल नाही.
बिलकुल नाही, ती कशाला.
तुम्हीच जावा आणि तुम्हीच आणा.
तेच की इथं बघा कुड्याची फुलं आहेत, घ्या.
अरे.
अरे वाव नाही, खाली बघ आधी. ही कुड्याची फुलं जी आम्ही काल पण साडेलीतून येताना घेतलेली, आता पण घेतो.
का
खायला भाजी खातात ह्याची. तू नाही खाल्ली कधी? फुलं फुलंच घ्या,
मला इथं तहान लागली.
फुललेली फुलं फक्त
म्हणजे असं घेतलं ना तरी हातात येतात नाही का फुलं, म्हणजे ते गुच्छाला नवीन फुटतात.
शेंगा पण यायला लागल्या.
अशी फुलं फुलंच काढा फक्त.
मम्मीने सगळी काढलं वरतून.
मग तसंच सांगितलं, म्हणजे त्याला परत फुटतील ना.
एवढीच ना, असलीच ना फुलं फक्त फुललेली, बाकीची फुलतील ना नंतर परत.
हम्म. हो हो
मम्मी सगळ्याच घेते गुच्छाच काढून.
तेच ना, म्हणजे नेक्स्ट <laughs> नेक्स्ट टाइम भेटलं तरी येतील.
फुटकाटपणा सगळे एकदाच पाहिजे. हावरी हावरी.
नवरीची कशी भाजी आवडते केल्यावर
आता नाही, यंदा नाहीच खाणार आहे मी, बोलून दाखवतात सारखं.
मग नाव ठेवता सासूला.
खाता तर काय आवडीने खातात.
तेच की बाई.
सासूने केल्यावर आणि मेहनत नको करायला, आईचं पाहिजे आणि बोलायला.
हम्म.
आहे ना बरोबर.
काढा कुल्याची फुलं.
चला तिकडेच जायचं खाली आपल्याला.
काटाच लागला मला, लगेच घासतात. असं टोपलं पकडलं होतं, ते कंपाऊंड करतात ना,
आई कशी पळत बघा.
ती नाही होती तर मगाशी तिने दाखवली ती.
आईला दाखवायला घ्या एक
ते घासला काटा.
तिला माहित.
इकडे हे लालसर झालेली आहेत, म्हणजे हे पिकतील दोन तीन दिवसांनी. पिकायच्या आधी असे होतात ना लालसर, मस्त असं चेरी सारखे दिसत आहेत. आणि ही कच्ची पण घेतली आहेत आम्ही ह्याच्यात थोडीशी, म्हणजे त्याचं लोणचं वगैरे करता येईल. आणि ही जी आहेत ती पिकतील एक दोन दिवसात. तू तिकडेच थांब.
कशाला उगाच इथं कंटाळा आला पण मला.
सगळीकडे यायची हाऊस असते, पण आलं की कंटाळा येतो लगेच.
यावंच नाही.
खाते ई खाते. कसं लागलं? आवडलं?
हम्म.
मस्त. अजून घेऊ आपण पिक्की, बघू कुठं भेटली तर. बी थुकून टाक.
बी घ्यायची
हम्म, खातात बी पण काय काय जण डायरेक्टच चावून चावून.
म्हणजे मी बोलली बी
हो आलो.
बिया घ्यायच्या म्हणजे करवंदाचं झाड उगतं.
तोडलं तर काय नाही.
हम्म,
ते घे.
चल तिकडे असतील भरपूर आता. हे बघायला गेले होते तिकडे झाडाला करवंद आहेत का नाही, मग तिकडे गेले तर आपण पण तिकडे जाऊ आता. चला मी येऊ काय? मोर आला, मोर आला, पुण्याचा मोर आला.
सुप्रिया असं असं करून घे. सुप्रिया असं करून घे.
हे बघा मुंबईचा कुत्रा. कुत्री कुत्री कुत्रा नाही कुत्री.
आमच्या मुंबईचं कुत्रं छोटं पेटकं रडतंय.
आणि हा मोर.
चल मोर तिकडे ओरडतंय.
हे काय लाल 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 ते नीट काढा त्यांनाच.
हा नीट काढा सावकाश, त्यांनाच नाही
हे हो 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 पायावर बघा चढेल ना तर चावल ना टेंगू एक तो नाही ते
चावला होता की मग
खाली पडलेला आहे.
ह्याचा. हे घे
किती सांगायचं
सावकाश टाका, रागाने कशाला टाकता.
तेच की बाई.
तेच की बाय, तेच की बाय, नुसतं तेच की बाय. इकडे आहेत कुड्याची फुलं.
जा तुम्ही सावलीला तिथं बसा.
हा इकडे पण आहेत कुड्याची फुलं.
ते बघ तिथं पुढं केवढे.
म्हणून मोठा टप आणलाय नाही का, जे काय भेटेल ते घ्यायचं. पिशवीमध्ये सगळं एकत्र खूप चिकट होतं नाही का, टपामध्ये व्यवस्थित गोळा करायला भेटतं. भरपूर ठिकाणी फुलांची झाड आहेत इकडे कुड्याच्या. इकडे रातांब्याचं झाड दिसलं आम्हाला.
राणा
आता ते असं वाकडं झालंय त्याच्यात, बघू काढायला जमतंय का.
लांब काठी लागल.
झाड हलवा बघा, रातांबे पडतायत का. पडले पडले बघ, आला रातांबा इकडं.
चला तुम्ही तिकडचे बघा.
अरे काय मला पाय टाकायला पण भेटत नाही.
रातांबा म्हणजे कोकम. तिथे मागे रानात आम्हाला जास्त नाही मिळाले रातांबे, झाडं हलवून जेवढे पडले तेवढेच घेतले. आणि इकडे पण हे झाड आहे कोकमाचं, ह्याला पण आहेत कोकमं, पण हे राखून ठेवलेलं झाड आहे, त्याच्यामुळे आम्ही हे जास्त नाही काढणार, थोडेफारच घेणार आहेत. उगाच नको कोणीतरी ठेवला असेल त्यांच्यासाठी. भरपूर लागलेत पण आम्ही थोडेच घेऊन चाललोय खालचे खालचे. असं आम्ही एवढा रानमेवा गोळा केलाय. ह्यात आंबे, करवंद, कुड्याची फुलं, रातांबे असं काय काय जे मिळेल ते सगळं शोधत शोधत शोधत
गोळा करत चाललोय.
हो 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 चला शपथ तुम्ही बघायला लागते चक्कर येईल.
चाललंय.
त्यांना राहू दे, चला आपण.
पायवाटेने चाललो आता.
तिथं लय करवंद आहेत बघ मस्त. नको आता थांबायला.
चला, मन काय भरना. सगळी झाडं बघून स्टॉप घेत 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 चाललेत. दिसलं की थांबायचं. इकडे काजूचं झाड आहे.
ते जावं आहे ना काजू एक आळूचं झाड होतं. सुप्रिया फळ दाखवत होती ना, ते आळूचं फळ आहे.
तर आज आम्ही दुपारी घरामागच्या जंगलात गेलो होतो. करवंद, रातांबे, परत कुड्याची फुलं आणली तोडून आणि जे असे वाऱ्याने वगैरे पडलेले होते रायवळ आंबे ते पण आम्ही आणले. आणि बघितलं ना मागं किती छान मस्त ग्रीनरी आहे आणि जवळच म्हणजे थोडंसं वाट काढून गेलं की आपल्याला हे सगळे कोकणचा रानमेवा खायला मिळतो. आणि असेच मस्त मस्त अजून व्हिडिओ बघायचे असतील तर आमच्या चॅनलला
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि होऊ शकेल तर फॉलो पण करा.
शेअर करा आणि सबस्क्राईब करा, फॉलो कर. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
तोपर्यंत बाय.